पत्रिका बैठल्या बैठक मी सगळं डिटेलच सांगायला सुरुवात करतो मी हा महत्वाचा पॉईंट आहे जोपर्यंत आपल्या कुठल्या गोष्टीचा अनुभव येत नाही तोपर्यंत आपण बोलणं काहीच अर्थ नाही अभ्यास केल्याशिवाय बोलण्यात काही अर्थ नाही तुम्ही जर अभ्यास करून मला विश्वास नाही असं म्हणत असेल तर त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही त्याला कोण व्हॅल्यू पण देणार नाही मी पण देत नाही ओके फर्स्ट पॉईंट आता ज्या लोकांना बघा काय होतं मॅडम माझ्याकडे काल परवाचे क्लायंट आले होते पत्रिका छत्तीसगुंडूळ आले होते मला पत्रिका बैठल्या काय बोलले पण नाही बैठक मॅडम काळजी घ्या पत्रिका <laughs> डायव्हर्स आहे <शाहे> तुमची <laughs> सर म्हणत तुम्ही मला अगोदर भेटला तर किती बरं झालं असं त्यामुळे मोजून सात महिन्यापूर्वी माझे मिस्टर केलेत धनुरास त्या माणसाचं धनुरास होतं दोघांचं पण छत्तीसगुण <laughs> जुळत होते पण या मुलीच्या पत्रिकेत जे काय घटस्फोट किंवा लग्न होण्याचं सुख मिळण्याचा जो प्रॉब्लेम मला ऑन द स्पॉट दिसला त्या माणसाने तो बघितलाच नाही लग्न आठव्या महिन्यामध्ये फूड पॉइजनिंगमुळे त्या मुलीचा मृत्यू झाला त्या नवऱ्याचा मृत्यू झाला मुली सेकंड लग्न आहे का हे विचारायला ते होईल ते उपाय केल्यानंतर प्रश्न आहे नंबर दोन अजून एक मायाड मायाडड सगळं हे लोकांनी नावासकट आहे बरं का लक्षात घ्या मी तुम्हाला सांगतोय म्हणजे काय मी ऑन रेकॉर्ड ऑन टी व्ही लाईव्ह सांगतो तुम्हाला आता ओके तरी माझ्याकडं सगळं लिहिलेलं आहे म्हणून सांगतोय पण मी नाव कोणाचं कधी सांगत नाही कारण माझ्याकडे पुराव्याचे मी कधीच बोलत नाही